Hi friends, good morning. Good morning मित्रांनो. आज आम्ही खार्डी गावात आलो आहे. इकडे खार्डी गाव आहे या साईडला आणि इथे छोटासा ब्रिज आहे. त्या ब्रिजवर आम्ही बेट फिशिंग करणार आहोत. माझ्यासोबत आरोही आहे, जान्हवी पण आहे. जान्हवी व्हिडिओ शूट करते, तिला पण आपण कव्हर करू. आम्ही असे तिघांचे रॉड आणलेत, माझे जुने रॉड आहेत हे, त्याच्यावर आम्ही गल लावले. बघा दाखवतो, ही अशी सिस्टीम आहे इथे. असा गल आणि हा फ्लोट पण लावतो, कधी कधी फ्लोट लावतो, नाही लावत. आणि काल आम्ही कोलबी घेतलेली बघा, ही खाडीची कोलबी आहे, पांढरी कोलबी. ह्याच्या ही बेट म्हणून वापरणार आहोत. तर बघूया आपण आपल्याला काय मिळतं काय नाही. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आरूने फिशिंगला सुरुवात केलेली आहे. हे वाहत्या पाण्यावरच खेळतात इथे आणि मासा लागला की चांगली साईजचा मासा लागतो. आरोही, इथे ह्याच्या आधी पण आली आहेस ना तू? तर पहा, हा आरोहीचा छोटा रॉड आहे आणि इथे जान्हवी आता स्टार्ट करते खेळायला. तर पाहू आपण व्हिडिओत कोणाला काय बाईट झालं तर. हा माझा रॉड आहे, पायनेरचा जुना रॉड आहे. तर बघूया आपण काय आपल्याला बाईट्स होतात का. मित्रांनो, एक बेबी खरवट लागलाय, ह्याला आपण रिलीज करणार आहोत. हा बेबी खरवट आहे, पटकन बाईट झाला टाकल्या टाकल्या. हा बघा, ह्याला आपण रिलीज करणार आहोत. तर रिलीज करतो आपण इकडे ह्या साईडला. मित्रांनो, आणखीन एक खरवट लागला, पण ह्या खरवटचा शेप बघायची, शेपटी मोठ्या माशाने खाल्ली आहे, पाहू शकता. आपण ह्याला रिलीज करू.
कोळंबी.
बघा,
थांब थांब थांब, पॉज केलास आहे ना.
बघा, ह्याला शेपटी नाही आहे ह्या माशाला. ह्याला आपण ठेवूया, रिलीज नाही करत आहे. मित्रांनो, आपल्या गावातला माझा मित्र भेटला आहे मनोज. मनोज, तू पाग मारतोय, तुला पागात काय मासे भेटले दाखव बरं तुझ्या झोळीमध्ये.
खरवटे भेटलेत, खरवटे.
खरवट भेटले. हा बघा, एक वडा मासा आहे, खरवट आहे आणि शिंगाली आहे, चिंबोरा आहे. पण छोटे छोटे मासे भेटलेत, एकाच टायमाच्या भाजीचे मासे आहेत. मनोज आता कुठे चालला? आता तिकडे पुढे एक आणखीन एक बांध आहे, तिकडे चालला आहे. आणि गावातले बरेच आलेत आमच्यासोबत. आमच्यासोबत म्हणजे ते आमच्या आधी आलेत आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत. मनोज आहे तिकडे, मनोजचे बाबा आहेत, बरीच मित्र आलेली आहेत. तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे पाग मारतात. हे आमच्या गावातलेच सगळे.
आणखीन एक मित्र हा बघा आपला, तो पण पाग मारतो, गावातलाच मुलगा आहे. तुला काय भेटलं दाखव.
मला मच्छी, होय मच्छी.
बघा ही बोय मच्छी एकच मोठी आहे, बाकी सगळे छोटे छोटे आहेत. कोलबी भेटली आहे छोटी छोटी. मच्छी अशी खास काय कोणाला भेटलीच नाही आहे. तर सगळे इकडे पाग मारतायत.